नमस्कार, मी शीतल, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. ही आहे चटपटीत आलू छोले चाट. परंतु ही चटपटीत आलू छोले चाट खायला स्ट्रीटवरतीच का जायचं? चला तर आपण घरीच तयार करू ही चटपटीत डिश. इथे सात ते आठ तास मी काबुली चणे पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले छोले आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचे. इथे मी कुकर घेतला आहे आणि त्याच्यात स्वच्छ धुवून घेतलेले काबुली चणे टाकले आहे आणि त्याच्यामध्ये टाकत आहे आलूसुद्धा. आलू मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याला सोलून घेतले आहे. सात ते आठ मी मीडियम साईजचे बटाटे इथे घेतलेले आहे आणि कुकरमध्ये काबुली चण्यासोबतच त्यालाही वाफवून घेत आहे. त्याच्यामध्ये टाकले आहे मी जवळपास एक लिटर पाणी. पाणी खूप न टाकता फक्त चणे भिजेल एवढेच पाणी टाकलेले आहे. आता त्याला आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा, इथे तीन शिट्ट्या मोठ्या गॅसवरती आणि एक शिट्टी कमी फ्लेमवरती मी करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या शिट्ट्या झाल्यावरती गॅस बंद करून कुकर थंड व्हायला ठेवायचा आहे. कुकर झाला आहे थंड. आता आपल्याला त्यातले बटाटे सगळे बाहेर काढून घ्यायचे. मी फक्त बटाटे बाहेर काढले आणि काबुली चणे तसेच कुकरमध्ये ठेवणार आहे. आता हे काबुली चणे आपल्याला स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचे आहे. सगळेच काबुली चणे स्मॅश न करता मी फक्त अर्धेच काबुली चणे स्मॅश केले आणि अर्धे तसेच ठेवलेले आहे. आता आपल्याला करायची फोडणीची तयारी. आता गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे तेल. तेल छान गरम झालं आहे, त्याच्यात घालायचं आपल्याला जिरं. जिरं मी इथे अर्धा चम्मच घातलेला आहे. जिरं तडतडल्यावर त्यात घालायचं आपल्याला कांदा. इथे मी मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबतच घालते तीन हिरवी मिरची बारीक चिरून, अगदी बारीक चिरून इथे हिरवी मिरची घातलेली आहे. आता आपल्याला तेलामध्ये हिरवी मिरची आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. बघा, इथे तेल छान तापलं असल्यामुळे हिरवी मिरची आणि कांदा लगेच परतून तयार झालेला आहे. कांदा हिरवी मिरची तेलामध्ये छान परतले गेल्यावर त्याच्यामध्ये घालते मोठे दोन टमाटे. मी हे मोठे दोन टमाटे मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे. आता आपल्याला टमाट्यानंतर त्यात टाकायची आहे हळद. अर्धा चम्मच मी इथे हळद टाकले आणि चवीनुसार घालते लाल तिखट. इथे मी एक चम्मच लाल तिखट घातला आहे आणि त्याच्यातच घालते एक चम्मच धनिया पावडर. धनिया पावडर आपण इथे घालून घेतल्या, त्यात घालते चवीनुसार मीठ. मी इथे एक मोठा चम्मच मीठ घातलेला आहे आणि आपल्याला टमॅटो प्युरीसोबतच हे सगळे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले असेच होऊ द्यायचे आहे. एक ते दोन मिनिटात हा मसाला अगदी खरपूस भाजून तयार होईल. बघा, थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. आता असंच आपल्याला एक दोन मिनटं आणखी होऊ द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला वाफ काढायची आहे म्हणून मी इथे ठेवलं आहे झाकण.
अगदी दोन मिनिटे वाफ काढून घेतल्यावर बघा मसाला किती छान तयार झालेला आहे. टमॅटो प्युरीसोबत हा मसाला पटकन तयार झालेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे स्मॅश करून घेतलेले छोले. इथे मी स्मॅश करून घेतलेले छोले थोडे थोडे टाकत आहे. सगळेच छोले स्मॅश न करता अर्धवट मी छोले स्मॅश करून घेतले आहे. सगळे छोले आता या मसाल्यामध्ये टाकून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा सगळ्या मसाल्यामध्ये हे छोले छान परतले गेले पाहिजे. छोले तयार होईपर्यंत चला पटकन माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकही करा. चला आता हा मसाला छोले तयार होत आहे. त्याच्यात घालायचं आपल्याला अगदी थोडं पाणी. इथे पाणी भरपूर न घालता थोडंसंच पाणी घालायचं आहे. मी कुकरमध्ये सुद्धा जे छोले लागले होते ना तेही पाणी इथे वापरले आहे. आता हा जवळपास तयार होत आलेला आहे. त्यात घालायचा आपल्याला निंबाचा रस. इथे तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, परंतु मी इथे निंबाचा रस घातला. जवळपास एक लिंबाचा रस आहे आणि त्यात घालते साखर. साखर एक चम्मच घातले आणि लिंबाचा रस साखर मिक्स करून घ्यायसाठी परत फिरवून घेत आहे. ही चाट रेसिपी इतकी भन्नाट लागते, परंतु ती बाहेर खायला काय जायचं, आता आपण घरातच ती तयार करून घेत आहोत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच भन्नाट लागते ही चाट रेसिपी. आता हा जवळपास पूर्ण तयार झालेला आहे. आपल्याला झाकून ठेवून आता हे बाजूला ठेवायचं आहे आणि करायची आहे तयारी पुढील. चला आता करू टिक्कीची तयारी. मिक्सरच्या पॉटमध्ये चार मोठे व्हाईट ब्रेड मी घेतलेले आहे आणि ते बारीक करून घेत आहे. म्हणजे आपल्याला इथे ब्रेड क्रम तयार करून घ्यायचे. बघा झाला आहे ब्रेड क्रम तयार. आपल्याला आलूला बाइंडिंग देण्यासाठी हे ब्रेड क्रम वापरायचे आहे. इथे मी सात ते आठ मोठे आलू कुकरमध्ये वाफवून घेतले आहे. आता आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे, परंतु इथे आलू अगदीच स्मॅश न करता फक्त आपल्याला वरवरच स्मॅश करून घ्यायचे, कारण आलू जर जास्त स्मॅश केले तर टिक्की चांगली तयार होणार नाही, म्हणून फक्त वरती वरती आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे. आता त्यामध्ये घातले मी ब्रेड क्रम, चवीनुसार घालते हळद. हळद इथे मी अर्धा चमच घातले आणि तिखटसुद्धा घातलं एक चम्मच, मीठ घातलं चवीनुसार. आपल्याला आता हे ब्रेड क्रम आणि आलू मिक्स करून घ्यायचं आहे. इथेही आपल्याला अगदी डो तयार करायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. आता तयार करायचे टिक्की. बऱ्याच जणांना इथे प्रश्न पडतो की आलू टिक्कीमध्ये ब्रेड क्रमऐवजी कॉर्नफ्लोअर घातलं तर चालेल का? कॉर्नफ्लोअर घातलं तर चालेल, परंतु तेवढासा क्रिस्पीनेस येणार नाही. त्यामुळे इथे आपण ब्रेड क्रमच घातले तर जास्त सोयीस्कर होईल आणि सहज ब्रेड तुम्हाला कुठेही कुठल्याही दुकानामध्ये उपलब्ध होते, त्यामुळे तुम्ही इथे ब्रेड क्रमच घालावे.
ब्रेडक्रममुळे बटाट्याच्या मिश्रणाला छान बाइंडनेस तर येईल, शिवाय जी टिक्की आपण तयार करत आहे त्यालाही भन्नाट क्रिस्पीनेस येईल, म्हणून मी इथे ब्रेडक्रमच वापरत आहे. आता आपण या ब्रेडक्रमच्या आणि आलूच्या मिक्सरमधला थोडासा गोळा घेतला आणि त्याचे छोट्या छोट्या टिक्की तयार करून घेतलेल्या आहे. मी इथे दोन टिक्की तयार करून घेतल्या आणि आता आपल्याला त्याला शॅलो फ्राय करायचा आहे. इथे टिक्की आपल्याला डीप फ्राय नाही तर शॅलो फ्राय करायची आहे. alu tikki डीप फ्राय का करायची नाही? alu tikki जर आपण डीप फ्राय केली तर बटाट्यामुळे जास्त तेल शोषल्या जाईल आणि टिक्की तेलकट होईल, त्यामुळे आपल्याला alu tikki डीप फ्राय न करता शॅलो फ्रायच करून घ्यायची आहे. गॅसवरती मी इथे नॉनस्टिकचा पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून सुरुवातीला मोठ्या गॅसवरती पहिली बाजू छान खरपूस भाजून घेत आहे. इथे आपल्याला सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे, परंतु लगेच खालची बाजू छान क्रिस्पी झाल्यावर गॅस कमी करून घ्यायचा आहे. अगदी कमी गॅसवरती ही टिक्की छान खरपूस भाजून घ्यायची आहे. नॉनस्टिकचा आहे. जर तुम्ही लोखंडी तवा वापरत असाल तर मात्र पहिल्यांदा जेव्हा आपण टिक्की टाकतो तेव्हा लगेच परतून घ्यायची नाही, कारण लोखंडी तव्याला ही टिक्की चिकटून राहते. त्यामुळे खालची बाजू छान क्रिस्प झाल्यावरतीच आपण परतवून घ्यायची आहे लोखंडी तव्यावरती. बघा आता ही टिक्की झाली आहे लगेच तयार. चला आपण आता प्लेट करूया तयार.
बघा किती पटकन तयार झाली आहे ही स्ट्रीट स्टाईल चाट.
रेसिपी तुम्ही ही नक्की लगेच करायला घ्या आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा याचा कलर किती भन्नाट दिसत आहे आणि चवही तितकीच भन्नाट आहे. आता मी वरती घालते आंबट गोड दही फेटून आणि त्यावरती घालते बारीक शेवसुद्धा. वरती गरम गरम छोले चाट आणि आत क्रिस्पी क्रिस्पी alu tikki इतकी भन्नाट लागते चवीला, तुम्हीही नक्की ट्राय करा. आता मी वरती घातला आहे बारीक कांदा, अगदी बारीक करून घेतलेला कांदा इथे मी टाकलेला आहे आणि घालते छान हिरवीगार कोथिंबीर. बघा किती सुंदर कलर दिसतो आहे याचा. आता घातली आहे मी आंबट गोड इमली चटणी, फक्त थोडीशी घातली आहे कारण याची चवच इतकी भन्नाट आहे की कशाचीही गरज नाही. आणि घातला आहे टोमॅटो केचपसुद्धा. चला आता ही गरमागरम ट्राय नक्की करू. इतकी भन्नाट दिसते की याची एक बाईट लगेच घ्यावी अशी इच्छा होते. चला तुम्हीही ट्राय करा ही आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.